अबे कुठं चालला बे जबऱ्या? हे बोकड्या घेऊन कुठं चालला म्हणलं ले का हा?
आपा ह्या बोकड्याले आंघोळ करायला नेऊ राहिलो आहे त्या पंपावर.
बोकड्या आंघोळ करायला नेऊ राहिलाय तू? मग बी का पागल झाला का बी तू? बोकड्या खाली आंघोळ करायला नेऊ राहिलाय तू?
आपा या बोकड्याला काही आता ठेवायचं नाही आपल्याला, म्हणून याची शेवटची आंघोळ करून देऊ राहिलो आहे. आता याले मला कापूनच टाकतो, कापू करून माणसाच्या पोटात गेल्या पाहिजे आज.
अबे ले का जबऱ्या, कायले कापूर आला बी त्या बोकड्याले? हा काय केलं म्हणलं त्या बोकड्यानं तू आलं न त्याला कापूर आला का तू? कहू जा म्हणलं ते बांधून दे म्हणलं त्या बोकड्याला त्या ठाव्यावर, जा लवकर.
आपा ह्या बोकड्या कापासाठी नाही तर कायसाठी आहे? हा? बोकडे म्हणलं आपण पालतो कायसाठी? कापासाठी. आता याला कापूनच टाकतो ना.
अबे ले का जबऱ्या, त्या बोकड्याले म्हणलं विकूनच टाकले का खाटकाले? कायले कापूर राहिला आणि कापून म्हणलं आपल्यावर पाप बसन ना, मग त्याच्यापेक्षा ते खाटकालेच विकून टाक.
अहो आपा काय पागलासारखी गोष्ट करू राहिले तुम्ही? ह्या खाटकाले जर बोकड्या विकला आपण ना तर 5-6 हजार रुपये येईन त्या बोकड्याचे. हा असं जर आपण घरी जर कापला दिले कमीत कमी आपले 15,000 रुपये बनते, म्हणून मग तो कापूनच टाकतो.
ठीक आहे जबऱ्या, आता या बोकड्या कापून म्हणलं 15,000 रुपये होत असन तर कापून टाक म्हणलं, काय म्हणलं मोठी गोष्ट, काप काप.
ठीक आहे मग आता घेऊन जातो म्हणलं बोकड्याले पंपावर, मस्त आंघोळ करून देतो त्याची आणि आणतो म्हणलं घरी.
हो ले काय जबऱ्या, मग आता या बोकड्या कापाचा आहे तर कोण कापन येले? तू कापशील काय?
आपा मी कायले कापू गेले, मला जमते का ते बोकड्या बोकड्या कापणं? ना आपल्याला थोडी कापता येते. हा ते अकबर बोले सांगा लागन बोकड्या कापाले, त्याच्या घरी जा लागन, त्याला सांगा लागन का बोकड्या कापाचा म्हणून मायावाला, त्याला सांगून देईन.
हो ठीक आहे, जा म्हणलं लवकर घेऊन जा.
सरपंच साहेब सोंगला का हो? हरभरा की सोंगला का म्हटलं?
अगा शांताराम भाऊ, हरभरा सोंगाचा तर होता, पण मायाबीन गावामध्ये घुमलो बुवा त्या दिवशी तर मजूरच नाही भेटू राहिला मायाबीन हरभरा सोंगासाठी. हो म्हणलं सरपंच साहेब, माझ्यासोबत बी तसंच झालं. मी बी ते हरभरा सोंगासाठी म्हणलं मजूर पाहिलं बा गावामध्ये, काही म्हणलं कोणीच यायला तयार नाही होतं. त्याला तर म्हणलं 50-50 रुपये जास्त घ्या तरी चला म्हणलं हरभरा सोंगासाठी, कोणीच यायला तयार नाही होतं.
अहो सरपंच साहेब, मग तुम्ही ना झबऱ्याला कोणी विचारून पाहिलं? त्या झबऱ्यापाशी म्हणलं पाच सहा पोटे आहे हरभरा सोंगायला जाते ते, मग त्याला कोणी विचारलं झबऱ्याले येतं का म्हणून हरभरा सोंगासाठी?
काय गोष्ट करतो का शांताराम भाऊ, झबऱ्यापाशी म्हणलं पाच सहा पोट्टे आहे आणि ते हरभरा सोंगायला जाते, मग आम्ही मला माहीतच नाही, विचारलं असतं नाही त्या पोट्टेला झबऱ्याले.
काय झाला का का देवलाल भाऊ, हरभरा सोंगून झाला का म्हणलं?
हो म्हटलं शांताराम भाऊ, मायाला 8 दिवसा पहिलं हरभरा सोंगूनही झाला, तिथं म्हणलं कल्टिवेटरही करून टाकला, पाणी वल्लही चालू आहे म्हणलं, तिथं भुईमुंग पेरायची आणि ते उन्हाळ्याची पुरं क्लिअर झालं आपलं. हो का शांताराम भाऊ, तुम्ही कोणता मजूर सांगितला होता म्हणलं हरभरा सोंगासाठी?
सरपंच साहेब, मी जबऱ्याला सांगितलं होतं हरभरा सोंगासाठी, त्या जबऱ्यानं म्हणलं पाच सहा पोटे जमा केले न हरभरा सोंगून दिला मायावाला.
हो का शांताराम भाऊ, त्या झबऱ्याच्या तुंग्यामध्ये म्हणलं कोणते कोणते पोट्टे आहे हरभरा सोंगासाठी?
सरपंच साहेब, झबरूच्या तुंग्यामध्ये म्हणलं एक झबरू, एक मारुती, एक झुम्मर, एक जगन, एक भूषण्या, एक लाऱ्या, एक चेत्या. हा आणि हे म्हणलं एवढे पाच सहा पोट्टे आहे, पुराचा पुरा म्हणलं एका दिवसात म्हणलं मायावाला हरभरा सोंगून दिला त्यानं.
बरं झालं म्हणलं जबऱ्या तू येऊन गेला का इकडं, म्हणलं तुझ्यासोबत म्हणलं थोडंसं काम होतं. ह्या बोकड्या घेऊन कुठं चालला म्हणलं तू? हा कुठं चालला बोकड्या घेऊन?
कुठं चालला पिले का जबऱ्या? ह्या बोकड्या म्हणलं कुठून निवडायला आले का?
शांताराम काका ह्या बोकड्याची शेवटची इच्छा म्हणलं पूर्ण करायला निवडालो आहे.
बोकड्याची शेवटची इच्छा पूर्ण करायला नेऊ राहिला. आम्ही बरोबर काही समजलं नाही रे बाबा, बरोबर सांग म्हणलं समजून.
अगा शांताराम काका, ह्या बोकड्याला आपल्याला कापाचा आहे उद्या, म्हणून या बोकड्याची शेवटची इच्छा अशी होती की बा माईवाली बस शेवटी आंघोळ करून दिल्या पाहिजे बस.
अबे लेका जबरे, जनावराची बी काही इच्छा राहते का बे शेवटची? काही मंत्र मारू राहिले का तू आम्हाला?
हो सरपंच साहेब, हाय म्हटलं ना. हा असं थोडी आहे म्हणलं माणसाची शेवटची इच्छा पूर्ण होते ना, जनावराची होत नाही. सगळ्याची राहते म्हणलं शेवटची इच्छा. मी त्याच्या म्हणलं डोळ्यामध्ये पाहिली शेवटची इच्छा म्हणलं त्याची आंघोळ करायची होती, म्हणून त्याला म्हणलं पंपावर घेऊन जातो ना आंघोळ करून आणतो.
हो का जबऱ्या, अंदाजे म्हणलं किती किलोचा बोकड्या असं या, किती किलोचं मटण भरून म्हणलं या बोकड्याचं?
शांताराम काका, आता या बोकड्याचं वजन करून पाहिलं बा मी ना. आता या बोकड्याचं मटण किती किलो भरण ना किती नाही तर कोणा कोणाला मटण लागते तेवढं सांगा मला लवकर. हा लवकर लिस्ट बनवायची आहे मला, न लवकर मला कापकूप करून येले मला रवाना करायचा आहे.
हो बे लेका जबरे, मग 1 किलो मटण म्हणलं बोकड्याचं किती रुपये देशील तू?
देवलाल काका, आता तुम्हाला तर माहित आहे बोकड्याचं 1 किलो मटण म्हणलं किती रुपयाचं आहे तर सगळं तर माहित राहते तुम्हाला, बिनफालतू विचारत राहता काही बी.
ठीक आहे जबरू, आपल्यासाठी 1 किलो मटण ठेवून देजो न त्या 1 किलो मटन मध्ये म्हणलं अर्धे ते हड्डे हड्डे ठेवजो न अर्धे याच्यात म्हणलं ते नरम नरम ते बोट्या ठेवजो.
ठीक आहे सरपंच साहेब, तुमच्यासाठी 1 किलो मटणामध्ये म्हणलं ते अर्ध्या हड्ड्या आणि अर्ध्या म्हणलं नरम नरम बोट्या. ठीक आहे ठीक आहे. अजून म्हणलं कोणाला लागते सांगा, सांगा लवकर सांगा, मग उरला नाही तर मग म्हणणार का मला.
जबरू तू एक काम करतो, तू घरी शिवून जातो आपल्या तिथंच म्हणलं शांतीला विचारून मी सांगून देईन किती किलो मटण लागते आपल्याला.
ठीक आहे शांताराम काका, घरी येऊन जाईल म्हणलं. अजून म्हणलं कोणाला लागत असेल तर सांगा लवकर. हा कंदील आप्पा, तुळशीराम आप्पा, काशीराम भाऊ, देवलाल काका, सांगा लवकर, लागत असेल तर सांगा लवकर.
जबरू मी बी घरी विचारी म्हणलं ना घरीच सांगीन ना तुले, माया बी घरी येऊन जातो तू.
हा, ठीक आहे देवलाल काका, तू या बी घरी येऊन जाईल. तुळशीराम आप्पा आपल्यासाठी की हा अर्धा किलो 1 किलो हा लागत असेल तर.
अरे बा जबऱ्या, आपल्याला की नाही लागत म्हणलं मटण फटन. आताच म्हणलं 2 दिवसा पहिलं कोंबडीचं चिकन आणलं होतं 1 किलो बाजारातून, तेच खाल्लं म्हणलं. आता काय म्हणलं 2 दिवसा पहिलंच म्हणलं कोंबडीचं चिकन खाल्लं ना, आताच म्हणलं 2 दिवसाबाद म्हणलं बोकडाचं मटण खाल्लं तर ते बरोबर नाही वाटत ना. नाही नाही आपल्याला नाही लागत.
ठीक आहे म्हणलं तुळशीराम आप्पा, आता कोंबडीचं चिकन खाल्लंच आहे तर काय म्हणलं तू मटण खाशील. ठीक आहे ठीक आहे. काशीराम भाऊ तुला की लागते का म्हणलं हा अर्धा किलो?
अबे का जबरे, आता तेवढं तर विचार केला नाही आहे. तू एक काम करतो, तू घरी शिवून जातो म्हणलं तिकडं तिकडं म्हणलं मी विचारून घेईन घरी, हा घेते का नाही घेत म्हणून, तर घरी शिवून जातो लिस्ट घेऊन.
ठीक आहे रे बाबा, सगळ्याच विचारून झाला आता. अजून म्हणलं कोणाचं मन जर बदललं तर घरी मला लिस्ट घेऊन विसरावलं सगळ्याच्या. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही सांगू शकता. चालतो मग आता.
हो ठीक आहे, जा लवकर धुवून टाक मला त्या बोकड्याला, हा आंघोळ करून दे त्याची, जा जा लवकर जा.
अहो वनिताबाई घेणं लवकर लवकर दाबलं मला ते पंप. हा काय पाणी नाही उरायला मला त्या पंपातून, अजून मला तू याला घगरा नाही भरून झाला. ओ बापा शांताबाई, या पंपाचा हँडल दबूच नाही राहिलाय, खूप जाम होऊन गेलाय, दबतच नाही बापा. अरे घेरे जगन थोडंसं म्हणलं या पंपाचा हँडल दाबून दे बरं. हा मायान म्हणलं ते दबूच नाही राहिला, खूप जाम झालाय, तर थोडंसं मला दाबून देतं काय? अरे नाही रे बाबा वंता काकू, ते म्हणलं आपल्या हातानं जमत नाही. काय म्हणलं शाळेमध्ये एका पोट्यान मला धकवलं तर पडलं तर माझ्या हाताला लागलं, ते हात लचकून गेला मायावाला, म्हणून म्हणलं ते पंपाचं म्हणलं हँडल मायान काही दबत नाही. नाही जगन थोडंसं हातभर लावू लाग म्हणलं त्या पंपाच्या त्या हँडल हा, ते मायान म्हणलं ते खाली वरच नाही उरायला, हा ते पाणीच नाही उरायला म्हणलं त्या गुंडामध्ये, घे ना थोडंसं. वंताबाई त्या जगनले म्हणलं काल ते हाताला लागून गेलाय, एका पोट्यान धकोला आणि ते शाळेत, तर काय म्हणलं त्याचा हातच लचकून गेलाय, तर त्याच्या हातानं काही जमत नाही म्हणलं ते हंडेल फंडेल ते दाबणं. हा काय म्हणलं भरत असेल तर भरा, नाही तर चला म्हणलं घराकडे.
चला रे बा, सगळ्याचं पाणी भरून झालं असं तर आलो का म्हणलं त्या पंपाच्या मायावाल्या बोकड्याचा अंग धुवून द्यायचा आहे मला. लवकर लवकर आलो का बरं?
काय झालं रे जबरू, ह्या बोकड्याला काय आणलं मला आंघोळ करायसाठी? हे पंप म्हणलं ते बोकड्याला आंघोळ करायसाठी आहे का, का पाणी भरायसाठी आहे?
हो शांता काकू, या बोकड्याची शेवटची इच्छा पूर्ण करायची आहे मला, म्हणून आंघोळ करायसाठी आणला म्हणलं या पंपावर. हा व्हा लवकर म्हणलं, अलग अलग व्हा, आंघोळ करू द्या आणि मला जाऊ द्या म्हणलं लवकर.
अरे तर जबरू, या बोकड्याची कोणती शेवटची इच्छा आहे म्हणलं आंघोळ करायची? नाही याची काय आंघोळ करून देऊ राहिलाय तू?
अहो शांता काकू, ह्या बोकड्याचा शेवटचा दिवस आहे आजचा. उद्या म्हणलं त्याला कापाचा आहे आपल्याला, म्हणून शेवटची इच्छा त्याची पूर्ण करून आलो आम्ही, आंघोळ करून देऊ राहिलो आहे.
अरे तर जबरू, या पंपाचा हँडल मला जाम होऊन गेलाय, तो दबून नाही राहिला, म्हणून ते पाणी काही येऊन नाही राहिला. आमच्या इथं गुंड भरून नाही झाले अजून पाण्यानं, तर तू का मला त्या बोकड्याचा अंग धुवून देशील नाही इथं?
काय गोष्ट करतो हो शांता काकू, ह्या पंपाचं म्हणलं हंडेलच नाही दाबू राहिला पाणी, तर म्हणलं थोडं थोडं शिवरायला पोट्ट मुत्ती तसं. माय मी काय करतो म्हणलं आता घरीच घेऊन जा लागन ना बोकड्याला, म्हणलं घरीच धुवा लागन.
हो म्हणलं जबरू, घरीच घेऊन जा म्हणलं, आणि घरीच म्हणलं त्या बोकड्याची आंघोळ करून देतो. ह्या पंपाच्या हँडल काही दबत नाही आणि ते पाणी काही येऊन नाही राहिला या पंपातून, म्हणून म्हणलं तू काय इथं टाइमपास करतो, आमच्या इथं म्हणलं पाण्यानं गुंड भरून नाही झाले अजून. जा म्हणलं घरीच, नाही त्या बोकड्याचं अंग धुवून दे घरीच, जा जा लवकर.
हो म्हणलं शांता काकू, आता तसंच करावं लागन. चला चालतो मग आता. चल रे बा बोकड्या भाऊ, इथं काही जमत नाही म्हणते आपलं. हा हे पंपातून म्हणलं पाणीच नाही उरालाय, जसं म्हणलं पोट्ट मुत्ते लहानसं तसंच म्हणलं त्या पंपातून धार येऊ राहिली पाण्याची, म्हणून म्हणतो घरीच जाऊ आपण, बड्या आंघोळ करून देत चावली. हा चल चल लवकर चाल, इथं काही खरं नाही, चल लवकर.
अहो भूषणाची आई, ओ भूषणाची आई, इकडे बरं, थोडंसं काम आहे म्हणलं तुझ्यासोबत, इकडे.
बोला म्हणलं बाबा, कोणतं काम आहे?
अबे लेका भूषण्या, मी तुझ्या आईले बोलवलं होतो, तुले नाही लेका. हा? तू का भूषणाची आई होय का? तुझ्या माईले बोलवलं मी ना, कुठे गेली म्हणलं ते? तू आला लेका इथं.
हो बाबा, आई नाही आहे घरी. आई म्हणलं ते पंपावर पाणी आणायला गेली आहे, अजून आलीच नाही.
अबे लेका भूषण्या, घरी का पाणी नाही होतं का बे? एवढं मोठं पाणी आले का ते 4-5 गुण भरून, अजून म्हणलं पाणी आणायला गेली का तुम्ही माय? हा काऊन पाणी नाही आहे का घरी?
हो बाबा, आता घरी पाणी आहे का नाही आहे तेवढं मला माहित नाही. आई आल्यावर तुम्ही विचारून घ्या घरी पाणी होतं का नाही म्हणून, मला का विचारू? काय म्हटलं बाबा, आता आईच आली, आता विचारून घ्या म्हणलं आईले, हा काऊन घरी पाणी आहे का नाही आहे म्हणून विचारा विचारा. हो रे भूषण, काय झालं म्हणलं?
अहो भूषणाची आई, एवढं मोठं घरी पाणी आहे त्या गुंडाईत भरून, तू म्हणलं अजून पंपावर पाणी आणण्यासाठी गेली होती, काऊन पाणी खतम झालं का आपल्या घरचं?
हो बापा भूषणाचे बाबा, काल पाहुणे आले होते ना, मग पाणी खतम नाही झालं का ते? हा एक असतं गुण आहे म्हणलं आपल्या घरी आता, म्हणून त्या पंपावर गेली मी पाणी आणण्यासाठी.
अरे हो बरोबर आहे वाटते, पाहुणे आले होते काल आपल्या घरी म्हणून पाणी खतम झालं. तू एक काम कर बाबा भूषणाची आई, 400 रुपये दे बरं.
कायले पाहिजे हो बापा 400 रुपये? कोणतं काम आहे तुम्हाला आता 400 रुपयाचं?
अहो भूषणाची आई, काय विचारतो प्रश्न तू? मटण आणतो म्हणलं बोकड्याचा अर्धा किलो बाजारामध्ये जाऊन, दे बरं लवकर 400 रुपये.
अहो बापा भूषणाचे बाबा, आताच तर मला 2 दिवस झाले, त्याच्या पहिले मला तुम्ही 1 किलो मटण खाल्लं बोकड्याचं, अजून म्हणलं बोकड्याचं मटण आणूच राहिले का बाजारातून?
अहो आता ते 2 दिवसा पहिले बोकड्याचं मटण खाल्लं ते झालं म्हणलं, गेलं ते पचलं, अजून बोकड्याचं मटणामध्ये मन घुसलं मायवालं, म्हणून दे म्हणलं 400 रुपये दे, अर्धा किलो मटण आणून घेतो.
काय बी का जबऱ्या, कायची वर्गणी मागू राहिला बी तू आता? आता गावामध्ये तर कोणताच कार्यक्रम नाही न कायची वर्गणी वय लिस्ट बनवून राहिला का तू?
अगा शिवलाल काका, माय बी हे वर्गणीची लिस्ट आहे ना का, हे बोकड्याची लिस्ट आहे म्हणलं. मायावाला तो पांढरावाला बोकड्या कापूर आलो आहे मी उद्या, तर तेच विचारासाठी आलो आहे का पाहिजे का बा तुला अर्धा किलो मटण म्हणलं बोकड्याचं? सांग लवकर, पाहिजे असेल तर लिहितो म्हणलं तू ये नाव.
अरे अच्छा, मायाबीन जमलं वाटते आता, एक नंबर जमला. अबे लेका, आता तेच गोष्टी चालू होते मायावाल्या. बोकड्याचं मटण घ्यायला म्हणलं मी अर्धा किलो, ते बाजारामध्ये जा लागले असतं मला आता. बरं झालं म्हणलं तू बोकड्या कापूस राहिला ना, कर म्हणलं 1 किलो मटण कर.
माय बी 1 किलो काका, शिवलाल काका 1 किलो मटण खाता काका तू एकटा?
अबे लेका जबऱ्या, जेवढं सांगितलं तेवढं कर तू. मी 1 किलो मटण खाव का 2 किलो खाव, तुला करायचं काय बे? तुला पैशाची मतलब आहे. भुसणे आहे का, भुसण्यास म्हणलं पावभर मटण खाऊन टाकते, पावभर म्हणलं भुसण्याची माय खाऊन टाकते, अर्धा किलो मी खातो. हा, तुला एवढे नाही समजत का? कर म्हणलं 1 किलो मटण कर.
ठीक आहे म्हणलं, माय काय चाललाय, 1 किलो 1 किलो लिहिलं म्हणलं 1 किलो मटण.
हा लेका जबऱ्या, मी काम तो ते 1 किलो मटण आहे तर त्याच्यामध्ये म्हणलं ते हड्डे आहे ना, हड्ड्या कमी टाकजो आणि त्या म्हणलं चांगल्या नरम नरम ज्या बोटे राहते त्या थोड्या म्हणलं जास्त टाकजो, ठीक आहे? नाही तर देशील का हड्डे हड्ड्यास.
हा म्हणलं बरोबर टाकतो, टेन्शन नको घेऊ तू, हड्ड्या कमी देईन त्या नरम नरम मोठ्या म्हणलं जास्त देईन. हा झालं झालं, लिहिलं म्हणलं तू ये ना 1 किलो मटण केलं. चालतो म्हणलं आता तिकडे चाललो अजून गावामध्ये.
हो ठीक आहे, जा लवकर, ठेवतो म्हणलं आठवून येईन चांगलं मटण, जा जा.
अगा देवलाल काका, अ देवलाल काका, अबे का जगण्या, मा मी का कोणीच घर नाही का जी गा देवलाल काका.
हे बेले का जबऱ्या, अंदर ये म्हणलं, अंदर जेवण करू आलाय मी आता. आता जेवणाच्या टाटावरून काही उठू नाही शकत. ये म्हणलं अंदर ये.
अगा देवलाल काका, काय का अंदर येत बसू अजून? हा माय पण टाइमपास होईन अजून. मला म्हणलं पुऱ्या गावामध्ये ते बोकड्याच्या मटणाची लिस्ट बनवायची आहे ना, हा? अजून म्हणलं अर्धही गाव नाही झालं, ये म्हणलं तूच बाहेर ये.
ठीक आहे म्हणलं जबरू, थांब म्हणलं तू तिथंच, मी येऊ राहिलो म्हणलं, हात धुते मला थोडसा, येऊ राहिलो थांब. अबे लेका जबऱ्या, अंदरच येऊन गेले असता तर 5 मिनिटासाठी जेवणाच्या ताटावरून उठवायला लावलं लेका ना मला.
अगा पण देवलाल काका, मला म्हणलं पुऱ्या गावामध्ये मटणाची लिस्ट बनवायची आहे ना, अर्ध गाव बी नाही झालं धडाचं अजून, अजून म्हणलं अर्ध गाव बाकी आहे ना, म्हणून काय म्हणलं तिकडं टाइमपास करायला येत बसू, इथंच बोलवलं तुले.
ठीक आहे जबरू, माझ्यासाठी 1 किलो म्हणलं बोकड्याचं मटण ठेवून देतो, चांगलं ठेवतो पण हा ताजवाला.
का देवलाल काका, आता बोकड्या कापूर आलो आहे तर बोकड्याचं मटण का शिरं राहणार आहे का ताजंच राहील ना? काय बा तू अशी गोष्ट करतो का हाचा जोगती.
ठीक आहे, केलं ना म्हणलं 1 किलो बोकड्याचं मटण.
हो केलं केलं, 1 किलो केलं म्हणलं, काही टेन्शन नको घेऊ आता, हा? जा म्हणलं तू जेवण कर आता आरामशीर, हा जा जा.
आवे का जबऱ्या गाव आहे बे, काय लिस्ट बनवले का? हा काही कार्यक्रम आहे का आपल्या गावामध्ये?
अबे लेका झुम्मर, काही कार्यक्रम की नाही आहे, माझ्या घरचा बोकड्या कापूर आला आहे म्हणलं मी उद्या, म्हणून जर कोणाला जर मटण पाहिजे असन त्याची लिस्ट होय म्हणलं ये, तुला की लागते का बोकड्याचं मटण की अर्धा किलो पावभर?
नाही बा, मला पाहिजे मला ते बोकड्याचं मटण. मामी ते मला आवडत नाही बोकड्याचं मटण. आवडेल म्हणलं ते कोंबडीचं चिकन पाहिजे म्हणलं, नरम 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 नरम.
ठीक आहे झुम्मर, तू म्हणलं एवढं चांगलं ते बोकड्याचं मटण नको खात जाऊ, ते म्हणलं ते कोंबडीचं चिकनच खात जाते, नरम नरम गुलूर गुलूर लागते सारं ते तोंडातल्या तोंडात. ठीक आहे ठीक आहे, तुला रे वांदा तुला की लागते का म्हणलं?
अबे का जबऱ्या, मला माझ्या घरच्या बुड्याला विचारायला लागन बोकड्याचं मटण घेऊ का नाही घेऊ म्हणून.
ठीक आहे म्हणलं वांदास, तू म्हणलं तुझ्या घरच्या बुड्यालाच विचारायचं आहे म्हणलं त्या नंबर का आप्पा हे घेऊ का आप्पा ते घेऊ का, तू या मनानं काही करत नको जातो तू.
अबे का जबऱ्या, तुला म्हणलं माझ्या घरचा बुडा दिसला होता का? सांगितलं म्हणलं माझ्या बापानं मटण सांगितलं का?
अबे का मारती, तुळशीराम आपाले विचारलं मी ना मटण पाहिजे का म्हणून, तर तुळशीराम आपा असा म्हणे का बा 2 दिवसा पहिलेच मी ना कोंबडीचं चिकन खाल्लं म्हणे, तर आता काय घेत नाही म्हणे बोकड्याचं मटण. विचारलं बा मी ना, नाही म्हणे.
च्या मायाबीन, माया घरचा बुडा तर एवढा खोटं बोलायला वस्ताद आहे का का सांगू. का खाल्लं म्हणलं ते कोंबडीचं चिकन खाल्लंच नाही 2 दिवसा पहिलं. मायाबीन काय बाबा, खूपच खोटं बोलते बा माया घरचा बुडा.
पहिले का मारत्या, तुझ्या बाप म्हणलं तुळशीराम आपा एवढा चिकट आहे. हा ते बोकड्याचं मटण म्हणलं 650-700 रुपये किलो होते का नाही, म्हणून ते पैशासाठी भेवला असन म्हणून घेतला नाही.
असं कसं घेत नाही म्हणलं माझ्या घरचा बुडा मटण? तर मीच पाहतो म्हणलं, आता घरी जातो आणि तमाशाच करतो. बोकड्याचं मटण कोण नाही घेतलं म्हणतो. आता घरीच जातो ना तमाशा करायला. चाललो आता च्या माय.
जा म्हणलं मारती घरी ना तुळशीराम आपाले दोन तीन गोष्टी सांग. हा मटण काऊन नाही घेतलं मला बोकड्याचं, ते झबरू लिस्ट बनवला होता तो. हा जा जा, मी बी चाललो ना तू बी जा जा जा. हो शांता काकू, शांताराम काका कुठं गेला म्हणलं?
काय झालं जबरू? हा, कोणतं काम होतं?
अहो शांता काकू, तुला तर माहित आहे ना मी मायावाला बोकड्या कापूर आला म्हणून उद्या. तर शांताराम काका मला रस्त्यामध्ये भेटला. तुम्ही म्हणलं शांताराम काका मटण किती पाहिजे, तर शांताराम काका म्हणे घरीच येऊन जातो, तर म्हणून आलो बा.
काय बापा, हे बोकड्याचं मटण काय, हे कोंबडीचं चिकन काय, काय खाता बापा? हा, काही आहे नाही का मला खायले? हा, ते पालक भाजी आहे, हे भाजीपाला खाल्ले का ते बोकड्याचं मटण चिकन हेच खाता का तुम्ही?
अहो शांता काकू, आता सगळे लोकच खाऊ राहिले बोकड्याचं मटण, कोंबडीचं चिकन. आता शांताराम काका खाणार नाही का? बोलो बरं थोडंसं शांताराम काकाले.
तूच बोला ना रे आता, तुझ्या शांताराम काकाला तूच बोला.
हो ठीक आहे, ठीक आहे, मीच बोलतो. शांताराम काका, काय करू राहिला का अंदर? इकडे ये ना शांताराम काका. सांग म्हटलं शांताराम काका, किती लिहू म्हणलं बोकड्याचं मटण? सांग लवकर, तिकडे जायचं आहे म्हणलं, अर्ध गाव बी नाही झालं मला लिस्ट बनवून. हा सांग सांग लवकर सांग.
शांती, तू खाशील का म्हणलं बोकड्याचं मटण? तू जर खात असन तर अर्धा किलो बोलून देतो, नाही तर मग माझ्यासाठी एकट्यासाठी म्हणलं पावभर करून देतो.
नाही बाबा, मी नाही खात म्हणलं ते बोकड्याचं मटण. तुम्हाला जेवढं लागते तेवढं बोलून घ्या. घ्या, मी नाही खात.
हा जबरू, मी काय म्हणतो, आता शांती तर खात नाही म्हणते बोकड्याचं मटण. तू एक काम कर, मी एकटाच आहे की नाही, तर एक पाव करून टाक, एक पाव.
काय काय शांताराम काका, एक पाव मटण फक्त बोकड्याचं? माय बिन गावामध्ये सगळे लोक तुले शांताराम भाऊ म्हणते ना, तू शांताराम भाऊची इज्जत डाऊन करू राहिलाय. एक पाव मटण का होईन, अर्धा किलो तरी घे म्हणलं. हा देऊ का म्हणलं, लिहून टाकू अर्धा किलो.
अबे काय जबरे, आपण मायानं म्हणलं अर्धा किलो मटण खाणं होणार ना बे. बिन फालतू म्हणलं ते पैसे वेस्टच जाईन. अर्धा किलो मटण कोण खाईन मग? एक पाव चालते आपल्याला, एक पाव म्हणलं पुरं बरोबर लागते आपल्याला.
अगा पण शांताराम काका, मी सांगतो ना तुला अर्धा किलो मटण लागते म्हणून, तू घेऊन तर घे. लिहून घेऊ का अर्धा किलो मटण? घेऊन घे ना, शिल्लक राहीन दिला येईन मला देऊन देतो तू. हा लिहून टाकू अर्धा किलो मटण.
ठीक आहे बा जबरू, आता तू खूपच हे करू राहिला, अर्धा किलो मटण घेऊन घे, अर्धा किलो मटण घेऊन घे, तर करून टाक मला अर्धा किलो मटण. पाहू मला पुढची पुढं. कर कर, अर्धा किलो लिहून टाक.
येले म्हणते शांताराम काका. लिहिलं म्हणलं तू यावला अर्धा किलो मटण. अजून म्हणलं गावामध्ये ते अर्ध गाव वाजत आहे माझ्यावाला. चल मग चालतो आता, हा?
ठीक आहे म्हणलं जबरू, जा म्हणलं लिस्ट करून टाक, जा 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 लवकर जा.